समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
महाराष्ट्र राज्यात महायुती शासन आल्यापासून उत्तर प्रदेश, बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्येही अन्याय, अत्याचार, महिला शोषण, वाढती गुन्हेगारी, अवैध नशावंत व्यसनाला संरक्षण आदी बाबी लक्षात घेता राज्यामध्ये शांतता, सुरक्षितता व एकात्मता, महिला संरक्षण राहण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करावी. सध्या पोलीस प्रशासनाचा म्हणावा तेवढा धाक गुन्हेगारांच्यावर राहिलेला नाही. गृह खाते पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहे. म्हणून सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा राज्यामध्ये कोणत्याही ठिकाणी मुख्यमंत्री यांना अडवून जाब विचारला जाईल. त्यावेळी निर्माण होणाऱ्या परिस्थितीस प्रशासन व मंत्रिमंडळ जबाबदार असेल. तसेच मुख्यमंत्री यांनी याबाबत लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर लोकशाही मार्गाने आंदोलन उभारण्यात येईल, असा निर्वाणीचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. नुकतेच सदर आशयाचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री व गृहमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री यांना सांगली जिल्हाधिकारी यांचे मार्फत सादर करणे कामी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, अनिल मोरे, हिरामन भगत, संगाप्पा शिंदे, किशोर आढाव, विनायक मोरे, लता तोडकर, मुमताज शेख, सुनीता पाटील, रेखाताई अवघडे, गणेश मासाचे, विक्रांत गायकवाड, योगेश पाटील, हनुमंत शिंदे, संदीप भोगे, मल्लिक गुलाब शेख, सतीश पवार, प्रकाश पवार, शिवाजी पाटील, दत्तात्रय सपकाळ, आनंदा सपकाळ, सतीश कांबळे, समीर वाडकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षामध्ये जसं माननीय देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीचा पदभार त्यांच्याकडे घेतलेला आहे, त्यावेळेपासून महाराष्ट्र राज्यामध्ये अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, मारामारी घटना असे प्रचंड प्रकार वाढलेले आहेत. परंतु या घटनेमध्ये सखोल त्यांनी अपयशी ठरलेले आहेत. या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या मास्टर माइंड शोधून काढला जात नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि जर गुन्हा दाखल झालाच तर तो न्यायालयामध्ये कायदेशीर टिकत नाही, अशी परिस्थिती या निर्माण करून ठेवलेली आहे. फक्त राजकीय स्वार्थापोटी अनेक गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये वारंवार घडत आहेत. आज महिलांना देशामध्ये तेहतीस टक्केचं आरक्षण आहे, तरी देखील त्या महिला आज प्रत्येक गावामध्ये जर बघितलं, पुरुषाच्या मागे तिने देखील एक प्रतिनिधित्व सर्व क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करताना दिसतात. परंतु आज महिला स्त्री सुरक्षित आहे का, हा फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आम्ही सांगली जिल्हा वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये जे अन्याय अत्याचार जे घडत आहेत त्याच्या विरोधात जे आज गृहमंत्री म्हणून पदभार ज्याने आपल्या ताब्यात ठेवलेला आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी आम्ही निवेदन सादर करत आहोत. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ गृहमंत्री फडणवीस यांनी तात्काळ राजीनामे नाही दिला अन्यथा आम्ही कुठेही त्यांना तात्काळ राज्यामध्ये कुठेही अडवण्यात येईल आणि उग्र पद्धतीने वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला संबंधित सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, संबंधित महाराष्ट्र शासन, देवेंद्र फडणवीस असतील अशी आपल्या माध्यमातून नोंद घ्यावी अशी मी या ठिकाणी सांगतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.